उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
विश्वकर्मा जयंती निमित्ताने रॅलीमधून विठुरामाचा गजराचा देखावा, महिलांनी खेळली लेझीम. विश्वकर्मा जयंती निमित्ताने धुळे शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील दसेरा मैदान चौकापासून मिरवणुकीला सुरुवात होऊन विश्वकर्मा भवन या ठिकाणी समारोप करण्यात आला. मिरवणुकीमध्ये महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी वारकरी संप्रदाय टाळ मृदंग हातात घेऊन चिमुकल्याने विठ्ठल पांडुरंगाचे दर्शन घडवून आणले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
सुतार समाज सेवा मंडळ महाराष्ट्र अंतर्गत चोळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहर आणि आत्ताच नवनिर्वाचित झालेली विश्वकर्मा जयंती उत्सव समिती 2025 दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे विश्वकर्मा जयंती अत्यंत मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी करण्यात येते. सदर उत्सव समिती जयंती साजरी करण्यासाठी आमचे सुतार समाज सेवा मंडळ धुळेचे मार्गदर्शक आबासाहेब एबीबाग, बटुतात्या बागुल, दिगंबर नाना वाडेकर, दीपक बापू शेलार, राजेंद्र ओंकार मोरे, विजू बापू शेलार यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने सदर उत्सव समितीचं नियोजन करण्यात येत असतं. आणि या समितीमध्ये आपलं दसेरा मैदान विश्वकर्मा चौक ते आपलं गोरखेनगर येथील विश्वकर्मा भुवन येथे अत्यंत थाटामाटात मिरवणूक काढण्यात येते. याच्यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग असतो.
युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. त्याच्यानंतरून दरवर्षाप्रमाणे महिला मंडळ लेझिम पथक देखील साजरा करत असते आणि यावेळेस युवक मंडळाने एक नवीन उपक्रम लकी ड्रॉचं आयोजन विश्वकर्मा भुवन कोरकेनगर येथे करण्यात आलेले आहे. तर सर्व सुतार समाज बांधव व तमाम धुळेकरांना विश्वकर्मा जयंतीच्या सुतार समाजसेवा मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.